जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ब्रह्मकुमारी विद्यालय देगलूर शाखेच्या वतीने एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्यावरण मित्र व प्रगतिशील शेतकऱ्यांना झाड जगण्याची हमी घेऊन झाडे प्रत्यक्ष शेतात लावण्यात येणार आहेत. BK Lakshmi बहनजी यांनी पर्यावरणाची रक्षा व सुरक्षा कशी करावी, सेंद्रिय शेतीवर सविस्तर मार्गदर्शन केले. BK विद्याबहनजी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. याप्रसंगी देगलूरचे एक्साईज दारूबंदी देशमुख नंदकिशोर दाशेट्टवार, माजी नगराध्यक्ष कृषी अधिकारी सोनकांबळे, कृषी सहाय्यक अधिकारी सुरेश कावटवार, नरेश पाटील पालेकर, नितेश पाटील भोकसखेडकर, माजी नगरसेवक शैलेश उल्लेवार, माजी नगरसेवक अरुण पाटील रामपूरकर, प्रगतिशील शेतकरी, सर्व मान्यवर आणि विद्यालयातील भाऊ बहिणी उपस्थित होते.